आला तर गेला.
जेवायच्या टायमाला बरोबर पाऊस आलाय. हे बघा जेवण कसं चालू आहे.
एवढा कसा आपला एवढा कसा आपला हिरवागार.
खेकडा बघा बिलामध्ये कसा थांबलाय. दिसलं काय?
हा उन्हाळी अशी राहतात ते लोक बिलात आतमध्ये जाऊन.
हे असे राहतात खेकडी. किती स्वच्छ पाणी आहे, बिसलरीपेक्षा पण भारी. आई हे काय?
हे बघ इकडं आहे. हे बघ इकडे, हे बघ फुलं फुलल्यात ना.
इथे किती छान फुललेत.
हे कसली फुलं आहे ती?
ही काय हे रानची रानची हालत बोलतात ती. गौरीला ही फुलं लावायला नेतात.
गौरीसाठी वापरतात.
गौरी देवा. हे कोणी काढलाय तो काय? पाणी पाहिजे, सुकले ना त्याच्यामुळे ते निघत नाही हो गाजरी.
गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे साडेनऊ वाजलेत आणि आता आजचा प्लॅन म्हणजे असा आहे की शेतावरती जायचं आहे. तर आता भाकर वगैरे पॅक करून निघतोय आम्ही जायला. थोडं काम आहे शेतावरती, तर चाललो आहे मी, आई आणि शिल्पा. वातावरण एकदम मस्त झालं आहे, पाऊस थोडा थांबला आहे आता. हे आपल्या घरी पाहुणे आलेत, चार छोटे आणि एक मोठा कोंबडी. तर चहा वगैरे घेऊ आणि मग निघू शेतावरती. खायला घेतल्या भाकरी आणि डाळ आहे
तिखट डाळ.
आणि चहा. आता चहा वगैरे घेतो सकाळची लगेच. आणि जर आता पाऊस थांबलाय तर लगेच जाऊन येतो, बघतो काय थोडंसं काम आहे ते करून मग येऊ लगेच घरी. आणि पावसाने तर परत केले सुरुवात. तर चला बघूया आता, पहिला चहा वगैरे घेऊ. आला पाऊस, जसा बोलतो ना थांबलाय तसा लगेच येतो. हा जसा बोललो ना थांबलाय तसा लगेच आला. तर आता मित्रांनो निघालो आम्ही शेतावरती जायला. आणि पावसाने पण लगेच परत सुरुवात केली आहे. हे बघा पाऊस पडतोय, आई पुढे चालते, इकडे मागे शिल्पा आहे.
एक दिवसात ना कोयता तुला बोललो तर आणा का ना.
आता जरा पाऊस थांबलेला मध्ये तर नदीला पाणी कमीच असेल आता, पण आता सुरुवात केली परत तर काही सांगू शकत नाही.
नाही नाही पाऊस आता नाही, पाणी नाही आता हे नाही.
नसेल ना आता.
एकदम जोरदार असं पाऊस तेव्हा जास्त पाणी.
हा, जेव्हा जोरात पाऊस असतो तेव्हाच येतो पाणी जास्त, नाही तर नाही. मध्ये मध्ये थांबत असला ना तर तेवढा पाऊस नाही.
आता आता निव्वळ पाणी आहे तर एकदम खूप
हा, कमी झालंय पाणी. त्या टायमाला पाणी खूप जास्त होता, आता ह्या टायमाला जरा कमी आहे पाणी. किती कमी दिसतंय पाणी,
कमी होता. आणि त्या रिक्षी जागेवर ना या दोघींना उड्या टाकून गेला का
दगडी पण दिसत आहेत खाली. आणि हे बघा इकडे गणपती विसर्जन करतो आम्ही आणि खूपच जास्त पाणी कमी झालंय.
रिक्षी जागेवर ना
हा हा
कसली चप्पल दिसते ना माझी पाण्यात बघ.
<laughs>
आणि शोधात जाता काय?
झाला तर केला
नदी पार केली आता. पाणी कमी आहे तर काय वाटत नाही, जेव्हा जास्त पाणी असतो ना तेव्हा थोडा भीती वाटते. पण या टायमाला थोडी बाजू आजूबाजूने झाडी वाढले, त्या टायमाला रस्ता क्लिअर होता.
अरे
आई हे काय,
इथे किती छान फुलले आहेत.
हे कसली फुलं आहे ती?
ही काय हे रानची रानची हालत बोलतात ती. गौरीला ही फुलं लावायला नेतात.
गौरीसाठी वापरतात.
मस्त मस्त आहेत, छान आहे दिसायला.
गौरी जेव्हा आणतो तेव्हा.
ही गौरीसाठी फुलं वापरतात.
किती छान आहेत.
गौरी जेव्हा घ्यायला जातात तेव्हा ना आई, गौरी आणायला जातात तेव्हा ही फुलं वापरतात.
हा गौरी आणा आता तेव्हा दुसऱ्या दिवशी पण घेतात. परत भेंडीची फुलं, रानची भेंड त्याची फुलं असतात पिवळ्या कलरची, ती आता नाही फुलत अजून, अजून आठ दहा दिवसांनी फुलतील.
हम्म.
त्यांची पण घेतात.
आईची लगेच गौरीची गाणी चालू झाली. <laughs>
आता हा शेतात किती पाणी भरलेला तेव्हा बघितलं
हा, हे शेत बघा किती भरलेले, आता बघा पूर्ण सुकलेत.
हा बाई शेतात
खेकडा झाला, खेकडा गेला.
कुठे आहे?
बघा केवढूसा खेकडू आहे,
कसं मारायला उभा आहे.
डिफेन्स करते तो. नको मारू, नको, उचल उचल, चावेल, चल.
मारत नाही मी.
घाबरी. शिल्पाला खेकडीला आवडतात, पण मोठीवाली नाही, ते छोटीवाली फक्त बघायला आवडतात बस. आणि मोठीवाली पकडून आणली तर खायला आवडतात. आता आलोय पोचायला इकडे. शेत बघा किती वर वर आलीत. शिल्पा येते असते असते. ए शिल्पा लवकर. हा आपला नाही, आपला खाली आहे. हा दुसऱ्यांचा आहे शेत, शिरीचा आहे. शिरीचा आहे ना हा? हा शिरीचा शेत आहे. आम खेकडा बघा बिलामध्ये कसा थांबलाय.
एवढा कसा आपला एवढा कसा आपला हिरवागार.
दिसलं काय?
हा उन्हाळी अशी राहतात ते लोक बिलात आतमध्ये जाऊन उन्हाळभर राहतात
हे असे राहतात खेकडी.
काय आहे?
खेकडा खेकडा
बिना खाना
कुठे आहे?
हा इकडे आहे.
बिना पाण्याचे.
आता पोचलो शेतावरती. आपला कसा थोडा उशिरा लावलेला ना, म्हणून थोडा टाइम लागेल त्याला वरती यायला.
अजून एक एक हप्ता मारायला लागेल एक दोन खताची.
अजून थोडा खत मारायला लागेल असं वाटतंय.
हा एखादी एक चालू
हे बघा इकडे तसं आलाय ना, हा असा इकडे होईल थोडा मोठा झाल्याच्या नंतर.
हा आता ते हा लवकर लावलेला आहे.
हा हा आधी लावलेला आहे म्हणून हा एवढा वरती आलाय. हा आपला कसा उशिरा लावलाय म्हणून तो थोडा उशिरा वरती येईल.
उशिरा म्हणजे काय एकच महिना झाला. ती पात आहे ना ती मी लावलेली होती ना तिथे तुम्ही लोक इकडे जेवायला बसले तेव्हा बोलत होते तुम्ही.
एका महिन्यामध्ये एवढा वरती आलाय. हा
खेकडा खेकडा.
हा
आता काय करायचं आहे?
लावणी झाली आता हे साईडनी गवत आलाय मेरे मेराने तो सगळा काढायला लागेल.
हम्म.
बेनायला बेनायला शेत बेनायला बेनणी बोलतात.
जो हा जो पाणी चाललाय ना, पाणी आपल्याला जाऊन द्यायचं नाही, शेतामध्ये पाणी राहायला पाहिजे. म्हणून आता ह्याला आपण काहीतरी पॅक करू इकडून, जसं होईल तसं थोडा.
सांभाळा.
हा हा काढून ठेवलं थोडं टाइम. जमत नाही.
त्याच्यानंतर हे ठेव, त्यानंतर हे पाना पाना पिशवी टाकू ना आधी, नंतर का पाना
पहिला पाण्यात नंतर पिशवी.
याला दगड ठेवतील. आपण हे आणाय पाहिजे,
आपल्याकडे किती मोठ्या मोठ्या गोणी आहेत.
तेच म्हणतो आणाय पाहिजे ते. हो
मधी.
अजून आली
पण पाण्याचा आवाज तर येतोय अजून.
आवाज येतोय खाली पण असेल शिल्पा, तिकडे कुठेतरी बरं कुठे पडला असेल. पाणी काही एकदम थांबणार नाही सगळं. हा बाई इथं आहे, मी तिथं पाय ठेवले ना तिथं.
आणि का अजून
आण. हा बाई इथं आहे, कळतंय का? तो तिथं ठेवला ना.
तिथे ठेवा.
थांब, तो आणते ना दगड. हा बाई इथे बघ, इथं इथे गेले बघ.
हम्म हम्म हम्म. असं नाही, म्हणजे फ्लॅट जागा खाली दाबा. फ्लॅट जागा चुकी. अरे थोडं थोडं पाठी, थोडं पाठी.
ती ही ही बाजू. हा
हा
तिथे थोडी माती पण टाकायला लागेल मला असं वाटतं, तरी अजून जाते पाणी.
हा, तिकडं तिकडं तिथं आईने हात लावला तिकडं.
हम्म त्या साईडने जातो. अजून आली.
हा नाही नाही, माती पाहिजे, चिखल टाकायला पाहिजे
मला वाटतं इथं टाकायला पाहिजे.
इथं.
तिथं नाही, ही जी जागा आहे ना, ही ही भैया मी पाय देते, मी जाईन आतमध्ये. हा.
कमी झालाय.
आता काय पहिलाच वर्ष आहे तर एवढा काय अंदाजा नाही आहे की म्हणजे कसं काय काय होतं ते. तरी पण बऱ्यापैकी हा एक शेत लावलाय आणि इकडे मध्ये मध्ये राहिलंय लावायचं, आणि त्या साईडचं पण मध्ये मध्ये थोडं थोडं राहिलंय मध्ये मध्ये, म्हणजे एकदम एकदम बारीक बारीक, म्हणजे एक एक दोन दोन पाती लावल्यात फक्त, तर एकदम म्हणजे बारीक बारीक वाटतंय, मध्ये मध्ये गॅप लय जास्त वाटतंय. तर बघूया आता पुढच्या वर्षीपासून. आता अंदाज आलाय जरा की कसं काय काय होतंय ते. पहिल्याच वर्षी होता तर थोडंसं अंदाज चुकलाय, पुढच्या वर्षीपासून करू व्यवस्थित.
हा, आपलं अजून पहिल्याच चोंड्यात आहोत. वातावरण चांगलं आलंय, मध्ये मध्ये पाऊस पडतोय, मध्ये मध्ये ऊन पडतोय. आता ऊन पडतोय सध्या सध्या.
याच्यामध्ये काय पाणी नव्हता त्याच्यामुळं गाजरी झाली हो.
आणि इथे जरा मूस बांधायची होती. मूस मूस बांधायची म्हणजे हा जो पाणी जो शेतामधून जो दुसऱ्या शेतात चाललाय ना, तो हे करायचा होता, तो करून घेतला इकडे. त्या साईडला एक केलाय आणि त्या साईडला एक केलाय.
ते नाही केलं तर मग पाणी म्हणजे गाजरी असतं ना.
तर कसं पाणी ह्यामध्ये हे झालं पाहिजे, स्टोअर झाला पाहिजे, तर तो शेत व्यवस्थित येईल.
तर आम्ही काय राहता
आणि आम्ही दोघं शिकाऊ गडी आहोत इकडं, आणि आई एकटीच हे करते, व्यवस्थित बेनते. तर ह्याच्यामध्ये जे हे जे दिसतंय ना, जे भाताच्या बाजूला आहे ते काढायचं आहे. ते जेवढं आता काढता येईल तेवढं काढून घेऊ.
हे कोणी काढलाय तू काय? पाणी पाहिजे, सुकले ना त्याच्यामुळे ते निघत नाही हो गाजरी. पाणी असं तर ते निघाले असते.
हा, पाणी असं लगेच लगेच निघाले असते.
हा ती सुकी झाली, ती मातीला भिडून राहिली आता ना, म्हणून ती जरा भारी पडते काढायला. पण स्वतः तर मोकळा करायला पाहिजे, नाही तर मग कसं भात येणार. हे बघ इकडं माती म्हणजे भेगाडलेली इकडं, म्हणजे याच नाही पाणीच नाही.
हा,
कुठं?
ही इकडं हे बघ इथं माती भेगाडलेली, अजिबात पाणीच नाही, म्हणून ही गाजरी म्हणजे हे झाली हो.
हा,
आणि काढाय भेट नाही, जास्त झाली ना, काढाय भेट नाही हो, म्हणजे सुक्या जाग्यावर.
जास्त आले.
बाय माझी समर्था क्षमा कर मला, शेतकरीच आहे मी, कातकरी नाही, पण काय करणार, दूर राहतो, लोकांच्या हाताने जेवायचा. पहिल्यांदाच केलाय बऱ्याच वर्षाने, पण आता मी करायची बघू पुढे जगण्या वाचल्या.
इथे जिथे शेवाली आहे ना तिकडे एवढी नाही आले.
हा नाही इथं पाणी पण आहे शिल्पा, चिखल आहे,
आता फायनली मित्रांनो एक कंप्लीट झालं आमचं शेत करून. याच्या आतमधून ते काढलेलं आहे, जे गाजरी बोलतात त्याला, ते काढलंय.
गाजरी गाजरी.
गाजरी गाजरी ते काढले आता एका शेताचे. अजून इकडे बाकी आहे, इकडे एवढं काय नाही, मध्ये मध्येच आहेत, तेवढे फक्त काढायचे आहेत. आणि त्यानंतरला त्यामधले थोडेसे काढायचे आहेत. तर आता जरा आम्ही न्यारी करून घेतो. न्यारीचा टायमिंग ॲक्च्युली झाला आहे, त्याच्या पुढेच झाला आहे टाईम, जेवायचा टाईम झाला आहे. पण आता आम्ही न्यारी करू. आई थोडंसं राहिलं ते करते. आणि या साईडला आम्ही झरा केला आहे. झरा केला आहे म्हणजे झरा आहे, त्याला थोडा साईडला करून पाणी पियासाठी. जेवण झाल्याच्या नंतरला ह्यामधलं पाणी पिऊ.
जमिनीतून पाणी आहे.
जमिनीतून पाणी येतं डोंगराचं. या साईडला पूर्ण जंगल आहे, इकडून वर साईडला. आणि पाणी पण एकदम गार आहे, इकडे पायाला पण गार लागतोय पाणी. घरून येताना एक ग्लास घेऊन आलेलो प्लास्टिकचा, त्यामध्ये पाणी घेतो आता.
किती स्वच्छ पाणी आहे, बिसलरीपेक्षा पण भारी. सावली तशी पडले पण तरी पण मध्ये मध्ये ऊन येतोय.
पाऊस येईल.
तो मला वाटतं पाणी इकडे येत होता, हे शेताला येत होता पाणी तो जो आपला मुशीचा.
तर एक साईडला बसतो. हा काय कुठला? हा इकडचा. मग ते हे करू आपण, ती जरा खोलू मूस.
थोडस मला असं वाटतं, पण तो इथं पहिले बुजवायला पाहिजे.
हा कुठे इथं ना?
हा
हा इकडे जरा बुजवायला लागेल, कारण की ह्या शेतामध्ये पाणीच येत नाही. तिकडे ती मूस बांधले ना मी, तो पाणी इकडे यायचं वाटतं, तर तो जरा आता जरा खोलायला लागेल.
आपलं ते सुका आहे म्हणजे धापडवटीच आहे तो, तिकडं पाणी नसतोच. पण हे पण खांड गेले ना, बांधायला लागेल.
हा
हे पण आपलंच आहे.
हा
हे वालं.
हो आता म्हातारा बाबा बरोबर जेवायला बसू.
त्याला यश येऊ दे.
इकडे म्हातारा बाबांना स्थान दिलंय.
अरे रामा,
हा तर पावसाळी थोडं काढा.
अरे रामा.
जेवायच्या टायमाला बरोबर पाऊस आला. हे बघा जेवण कसं चालू आहे. हे बिना रेनकोट वाले.
पहिली माणसं इरणी घेऊन बसायची, अशी इरणी घेतली का इकडे माणूस जेवतोय.
हा हे प्लास्टिकच्या ह्याच्यावरती नाही जमत.
एकीकडे प्लास्टिक येत नाही जमत, इकडे पाऊस पडतोय, इकडे जेवता येत.
हम्म
शेतकऱ्यांचा असंच असतो ना, जोपर्यंत त्याची शेतीची कामं होत नाही तोपर्यंत असा.
हो
आता आम्ही बऱ्याच वर्ष नाही केला, बघूया प्रयत्न करूया.
जेवण झालंय मित्रांनो, आता परत सुरुवात करायची आहे. दुसरा चोंडा एक घ्यायची. हा हा घेतो मी, मूस बांधून घेतो तोपर्यंत, हे जे शेतामध्ये पाणी राहायला पाहिजे म्हणून.
आ हा काय इकडून जातोय? हा हा काय दिसतोय ना, आणि तिकडे जातोय.
आणि आई आणि शिल्पा जे ते बेनायचं आहे ते बेनून घेतील आता.
हा ना.
बघ जरा पाणी थांबलाय काय?
हम्म थांबलाय थोडा,
आता जे मूस बांधले ना जास्ती असते.
पण इकडे खूप जास्त पाणी जातंय इकडे.
कुठं पहिला किती पाणी जायत होतं? हा आता भरलाय दहा पंधरा मिनिटं आधी. काम आता झालंय मित्रांनो, निघतो आता इकडून घरी जायला. हातपाय वगैरे धुवून घेतले इथे शेतावरतीच. आता विचार करतो इकडूनच जाऊ, पाणी कमी आहे तर मग एवढा फिरून नको जायला पूर्ण.
चल बघू कसा काय, बघू चल ना
नाही हा पहिला बघायला लागले पाणी कसं आहे.
किती खोल जागा आहे का.
हा असते दगडावरून
हे काय असं प्लास्टिकच्या पिशव्या बांधतात. असलं तर मग त्या बांधायला कसा कोण घालू. बघ कागद कसला आलाय बांधतो आहे आपण जायला.
पाणी तर आहे कमी.
नाही पाणी कमी आहे, टाकायला पाय टाकायला रस्ता आहे का?
हा आहे. आता बोललो पाणी कमी आहे हो.
पाणी कमी आहे,
त्या टायमाला पाणी किती जास्त होता.
जायला भेटायला पाहिजे ना असं मी बोलतो.
भेटेल ना या इथनं मधनं मधनं जाऊ. हे बघा ही नदी आहे,
असं पाणी
इथनं जायचं वरनं या कुठली का इथनं जायचं असं.
खोल जागा आहे. इथून असं वाकडा वाकडा जायचं ना,
हा चल या.
एक दुसऱ्याचा हात पकडा.
असते असते
पप्पा धर त्याचा हात, माझा भेटतो धर धर ए हात धर. काय
ते आले ना नदीमधून.
टाकला तेव्हा टपकला माझा पाय.
असते असते या. पाणी कमी आहे, आरामात चाला.
कमी आहे तर तिचा पाय बी सटकला ना, पावसाला कृपाचा होऊन धर तिला सांगतो.
आलो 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 आलो, य य य पोचलो य.
अरे कसं अरे रामा, कशी शेतीची काम आता बराच वर्ष केली ना, आता थकायला होतं.
<laughs>
तिकडनं हे लावला तर लावला ना ती काकाने त्या बाजूने मला
हा तर ह्या टायमाने रस्ता नाही कसा जायला एकदम, हा तिकडून शेता शेतामधून चालायला जमत नाही. तर बोललो इथनंच पाणी कमी आहे तर इकडूनच निघूया.
मग तो पाणी जमा होतं. अरे रामा,
घरी जायच्या टायमाला बरोबर पाऊस थांबला जरा, थोडा मध्ये मध्ये ऊन पडलाय. तिकडे त्या साईडला ऊन पडलाय, बाकी या साईडला सावली आहे. पाणी जास्त असतो ना इकडं, म्हणून इकडून नाही येत. तर आता कमी होता म्हणून इकडून आलो.
झोपडा मारलाय झोपडा. टाकी कोणाची येतात काय माहिती, कुठेतरी शेटने काय केलं असेल तिथे. हे इकडे आंबेच लावलेत मला असं वाटतं जागोजागी.
पर्यंत आपण किती लवकर पोचलो ना. आता ह्या साईडने तर आलो असतो, या साईडने तर लय टाईम लागला असता यायला.
लवकर
इकडून आम्ही नाही नाही करून पाच मिनिटामध्ये पोचलो, पाच दहा मिनिटं. तिकडून शेता बेतात नाही येता येता लय टाईम लागतो.
चिखल आहे ना
आणि मध्ये चिखल आहे शेतात ना, चप्पलच अटकते तर कायच होतंय. टाकी दिसली का समजायचा गावाजवळ आलो. आई वल्याचा आवाज इथपर्यंत येतोय. पोचलो बाबा एकदाचा घराजवळ.
कपड्याने पुसायला पाहिजे. काहीतरी पडलेलं आहे पोरा. हा नाही का?
काय माहिती. हा पंखे लावा, लाईटी लावा. तर मित्रांनो आलो आता घरी. आजचा काय दिवसभरामध्ये बेन आपण बेनणी केली. ते जे भाताच्या आतमध्ये जे दुसरं गवत येतं ना ते काढायचं असतं, तर ते काढलं. माझं आणि शिल्पाचं पहिल्यांदाच होतं. आईला हा एक्सपिरियन्स अगोदरपासून, कारण की अगोदर आईने केले शेती अगोदर. तर तेच आता आलो आहे घरी. तर आता जरा फ्रेश वगैरे होतो. तर चला आता हा व्हिडिओ इथंच संपवतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.